नमस्कार मित्रांनो, यावर्षी लवकरच पावसाचं आगमन झालेलं आहे. म्हणजे लवकरच पाऊस एप्रिल मेमध्ये पडलेला आहे आणि त्यानंतर जूनमध्ये शेतकऱ्यांनी काय केलेली आहे, पेरणी केलेली आहे. पेरणी केल्यानंतर आता काय झालेलं आहे की अवेळी पाऊस पडलेला आहे आणि अवेळी पाऊस पडल्यानंतर आता सुद्धा 4-5 दिवसापासून सततचा पाऊस पडत आहे. खूप मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झालेली आहे काही भागात. तर त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे की आपल्या जे नुकसान झालेलं आहे पिकाचं, त्याची काय करायची आहे, पंचनामे करून घ्यायचे आहेत. मग आपल्या जे कृषी सहाय्यक असतील, तलाठी असेल, त्यांच्याकडे काय करायचं आहे, त्यांच्याकडून हे पंचनामे करून घ्यायचे आहेत. कारण यंदा जो पीक विमा देणार आहे तर 2025-26चा तो पीक विमा काय करणार आहेत, ह्या नुकसान भरपाईच्या आधारेच काय करणार आहेत, शेतकऱ्याला अदा करणार आहेत. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, ज्यांचे पिकाचे नुकसान झालेले आहे, पाणी साचलेलं आहे, मग तुमची तूर असेल, तुरीच्या पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं तर मग ती काय होते, उमळून जाते. त्याच्यानंतर मग तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, सोयाबीन असेल, अशा पिकाचं काय करायचं आहे, तुम्ही तात्काळ ज्या भागामध्ये पाऊस पडला आहे, मग तो बुलढाणा असेल, बीड असेल, संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, जालना असेल, असे अनेक ज्या जिल्ह्यामध्ये हे असे पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे, अशा शेतकऱ्यांनी स्वतःच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. मग ते सोयाबीन असेल, तूर असेल, कोणत्याही पिकाचं काय झालेलं आहे, जिथं पाणी साचलं असेल, पिकं कोलमडून गेले असतील, नुकसान झालं असेल पिकाचं, अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, आपल्या कृषी सहाय्यकाकडे काय करायचं आहे, पंचनामा कृषी सहाय्यक आणि तलाट्याकडून पंचनामा करायचा आहे. कारण सध्या 4-5 दिवस झाले भरपूर मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत आहे. त्यानंतर जिल्हा अधिकारी आदेश काढतील, ते आदेश परत तहसीलदाराला देतील, तहसीलदार परत मग तलाट्याला सांगल तुम्ही पंचनामे करून घ्या, त्याला कालावधी खूप लागेल. पण सध्या काय करायचं आहे, तुम्ही कृषी सहाय्यक आणि तलाट्याशी सांगून तुमच्या पिकाचा काय करायचं आहे, पंचनामा करून घ्यायचा आहे. पंचनामा केल्याशिवाय तुम्हाला काय होणार आहे, पीक विमा मिळणार नाही. कारण पीक विमा मिळण्यासाठी काय केलं जातं, मंडळावाईज त्याचे काय केलं जातं, नुकसान ग्राह्य धरलं जातं. त्या टायमाला मग तुम्ही जर तुमचं पंचनामा केलेला असला तर तुम्हाला त्या पीक विमा येण्यासाठी थोड्या फार प्रमाणात का होईना काय होणार आहे, फायदा होणार आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, मग ते उडीद असेल, तूर असेल, मूग असेल, मुगाचं तर खूप मोठ्या प्रमाणात काय झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे. मूग आणि उडीद काढण्याच्या टायमातच काय झालेलं आहे, पावसाची सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळं मग काय झालेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणावर उडदाचं नुकसान झालेलं आहे, मुगाचंही नुकसान झालेलं आहे. ज्यांचं नुकसान झालेलं आहे असे सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, आपल्या कृषी सहाय्यक व तलाठी यांच्याकडून पंचनामा करून घ्यायचा आहे. आणि नंतर विम्याची आणेवारी तर ही काय केली जाते, मंडळावाईस ठरवली जाते. कारण कोणत्या मंडळाचं किती नुकसान झालेलं आहे ह्याचा अहवाल तलाठी आणि कृषी सहाय्यक देत असतो. त्या टायमाला तुमचा काय होणार आहे, मोठ्या प्रमाणावर काय होणार आहे, फायदा होणार आहे. त्यामुळं तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या पिकाचं जर नुकसान झालेलं असलं तर तुम्ही काय करा, कृषी सहाय्यक आणि तलाठ्याच्या मार्फत पंचनामा करून घ्या आणि नुकसान झालेल्या पिकाची तुम्ही काय करा, त्यांना सांगा, पाहणी करायला लावा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला काय होईल, पीक विमा वगैरे मदत भेटेन. सध्या खूप मोठ्या प्रमाणावर मुगाचं नुकसान झालेलं आहे, सोयाबीनचं झालेलं आहे. 4-5 दिवस झाले सतत पाऊस पडत आहे. त्यामुळं तुम्ही पंचनामा केला तर सोयीस्कर होईल आणि तुमच्या पिकाची नुकसान भरपाई आहे ते तुम्हाला येणारच आहे. आणि पंचनामा न केल्यास तुमचे नुकसान भरपाई वगैरे तुम्हाला काही मिळणार नाही. त्यामुळे ज्यांच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे त्यांनी तात्काळ आपले कृषी सहाय्यक, तलाठी यांच्याशी संपर्क साधून आपल्या पिकाचा काय करायचा आहे, पंचनामा करून घ्यायचा आहे. हे मग ते कोणत्याही जिल्ह्यातले असो, कोणत्याही तालुक्यातले असेल, मग बुलढाणा असेल, जालना असेल, कोणत्याही असू द्या तुमचं, मग संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, बीड असेल, कोणताही असू द्या, कोणता तालुका, जिल्हा, कोणताही भाग असू द्या, आपल्या मंडळावाईस काय केली जाते, त्याची आणेवारी ठरवली जाते आणि नंतर मग तुम्हाला तो पीक विमा दिला जातो. त्याआधी तुम्ही काय करायचं आहे, हा पंचनामा करायचा आहे. हा पंचनामा सोयीस्कर आहे. त्यांना काय करायचं आहे, कृषी सहाय्यक आणि तलाट्याकडे तुमची तक्रार करायची आहे आणि पंचनामा करून घ्यायचा आहे. ज्यांच्या पिकाचं नुकसान झालं आहे अशा लोकांनी उडीद आणि मुगाचं तर फार मोठ्या प्रमाणावर आहे. तुरीच्या शेतामध्ये पाणी साचल्यानंतर तीही सुद्धा उमळून जाऊ शकते. त्यामुळं तुम्ही काय करायचं आहे, कृषी सहाय्यकाकडून पंचनामा करून घ्यायचा आहे. धन्यवाद.